नमस्कार, Shweta's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पांना आवडणारे तळणीचे मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे मोदक आपण गव्हाच्या पिठापासून झटपट आणि अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम आपण मोदकासाठी लागणारं सारण बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे आपण एक कप भाजलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि यामध्ये अर्धा कप इतका बारीक चिरलेला गूळ आणि एक छोटा चमचा वेलची जायफळ पूड घालून हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता यामध्ये बदामाचे काप, काजूचे तुकडे, मनुका आणि एक छोटा चमचा भाजलेली खसखस आपण यात घातलेली आहे. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण यामध्ये जे ड्रायफ्रुट्स घातलेले आहेत ते तुम्ही तुपावर परतून घेऊन मग ते यामध्ये घालू शकता. तसंच यामध्ये आपण गूळ वापरलेला आहे, तर त्याऐवजी गुळाची पावडर तुम्ही वापरली तरी सुद्धा चालेल. आता यामध्ये आपण एक छोटा चमचा साजूक तूप गरम करून घेतलेला आहे, ते यामध्ये घातलेलं आहे. आता हे तूपही आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या स्टेजला यामध्ये तूप घातल्यामुळे या सारणाला अतिशय सुंदर टेस्ट येते. तसंच हे झटपट होणारं सारण मी इथे दाखवलेलं आहे. याऐवजी तुम्ही आपण नेहमी ज्या पद्धतीने सारण बनवतो तसं बनवून घेतलं तरी सुद्धा चालेल. तर आता आपण मोदकाच्या पारीसाठी कणिक मळून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण इथे एक कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण दोन टेबलस्पून बारीक रवा, चवीनुसार मीठ आणि तीन टेबलस्पून इतकं अगदी कडकडीत गरम केलेलं तूप घालणार आहोत. तर इथे आपण साजूक तूप घातलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता तूप थोडंसं थंड झाल्यानंतर आपण हाताने हे व्यवस्थित या पिठाला तूप चोळून घेणार आहोत. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला इथे कणिक भिजवून घ्यायची आहे.
तर आता कणिक भिजवून झाली आहे, पण थोडी कणिक घट्ट आहे म्हणून अजून एका टेबलस्पून पाणी मी घेत आहे आणि परत एकदा आपण ही कणिक छान मळून घेऊयात. आता कणिक छान आपली मळून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता फार घट्टही नाही आणि फार सैलही नाही अशी कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. तर एक कप इतकं पीठ होतं, त्यासाठी आपल्याला पाव कप आणि वरती एक टेबलस्पून इतकं पाणी आपल्याला लागलं असेल. तर आता इथे झाकण ठेवून पंधरा मिनिटं ही कणिक व्यवस्थित आपण भिजवून ठेवली होती. तर आता तुम्ही पाहू शकता कणिक छान आपली भिजली आहे. तर आता परत एकदा आपण ही कणिक छान मळून घेऊयात. आता या कणकेचे आपण पेढ्याच्या आकाराचे गोळे बनवून घेणार आहोत. तर असे छोटे गोळे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत आणि आता हे आपण गव्हाच्या पिठामध्ये डस्ट करून घेणार आहोत. तर असं थोडं थोडं पीठ लावून आपण याची पुरी लाटून घेणार आहोत. फार जाडही नाही आणि पातळही नाही अशा पुऱ्या आपल्याला इथे लाटून घ्यायच्या आहेत. आणि आता ही पुरी हातावर घेऊन आपल्याला यामध्ये सारण भरायचं आहे आणि त्यानंतर याला आपल्याला अशा कळ्या करून घ्यायच्या आहेत. तर एकेका बोटाचं अंतर सोडून याला छान अशा कळ्या आपल्याला पाडून घ्यायच्या आहेत. तर आता इथे तुम्ही पाहू शकता सगळ्या कळ्या छान पाडून झालेल्या आहेत. त्यानंतर त्या अशा एकत्र आपल्याला करून घ्यायच्या आहेत. हाताने व्यवस्थित त्या एकत्र करायच्या आहेत आणि अशा वरच्या बाजूला त्यांना चिकटवून घेऊन अशा पद्धतीने आपल्याला मोदकाचा आकार त्याला द्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता हाही मोदक आता इथे आपला छान तयार झालेला आहे. तर असाच अजून एक दुसरा मोदक आपण तयार करून घेऊया. तर आता इथे मी पुऱ्या क-, तयार करून त्यानंतर मोदक तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही त्याऐवजी क-, कणकेचा गोळा घेऊन त्याला वाटीचा आकार देऊन त्याची पारी तयार करून त्यामध्ये सारण भरून मोदक तयार करून घेऊ शकता. तर आता इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने या सगळ्या कळ्या एकत्र करून वरती त्याला असा मोदकाचा आकार देऊन आपल्याला त्या कळ्या छान एकत्र बंद करून घ्यायच्या आहेत. तर आता इथे तुम्ही पाहू शकता हा पण मोदक खूप छान असा तयार झाला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सगळे मोदक तयार करून घ्यायचे आहेत आणि हे मोदक आपण पंधरा मिनिटं झाकून असेच ठेवून देणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला ते तळायला घ्यायचे आहेत.
तर पंधरा मिनिटं आपल्याला हे मोदक छान सेट होऊ द्यायचे आहेत. आता मोदक तळताना आपल्याला तेल खूप जास्त गरम करायचं नाहीये. तुम्ही पाहू शकता तेल जास्त गरम नाहीये, अगदी कोमट तेल आपण गरम केलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे मोदक सोडायचे आहेत. तर अशा पद्धतीने मंद आचेवर आपल्याला हे मोदक छान तळून घ्यायचे आहेत. तर असे हे मोदक अगदी मंद आचेवर तळून घेतल्यामुळे मोदक अतिशय खुसखुशीत होतात आणि टेस्टही त्यांची खूप सुंदर लागते. तर तुम्ही पाहू शकता सगळ्या बाजूंनी आपल्याला हे मोदक असे तळून घ्यायचे आहेत. तर आता इथे हे मोदक असे छान गोल्डन कलरवर तळून झालेले आहेत. आता ते आपण काढून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने आपण सगळे मोदक तळून घेणार आहोत. तर आता इथे तुम्ही पाहू शकता सगळे मोदक आपले छान तळून झालेले आहेत. अजिबातही हे मोदक तेलकट होत नाहीत आणि अतिशय खुसखुशीत आणि टेस्टी लागतात. तर तुम्ही सुद्धा ही मोदकांची रेसिपी नक्की करून पहा आणि तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. Thank you.